अलिबाबा आणि चाळिशीतले चोर हा मूवी जो आहे याची कमाईचे काही आकडे पुढे आलेले आहेत, तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल. तर सनशनिल्क या वेबसाईटनुसार या मूवीची आतापर्यंतची कमाई इंडिया नेट जवळपास 1 कोटी 6 लाख रुपये झालेली आहे. या चित्रपटाने, मूवीने जवळपास 1 कोटी 6 लाख रुपये इंडिया नेटमध्ये कमवलेले आहेत. तर हीच कमाई वर्ल्ड वाईडमध्ये जवळपास 1 कोटी 18 लाख रुपये झालेली आहे. 1 कोटी 18 लाख रुपये या मूवीची कमाई झालेली आहे. आता किती दिवसांची काय एवढं तरी अपडेट नाही, परंतु 1 कोटी 18 लाख रुपये या मूवीची कमाई इंडिया नेटमध्ये झालेली आहे, सॉरी, वर्ल्ड वाईडमध्ये जाहीर झालेली आहे. सनशनिल्कवरती जवळपास कोणत्याही मूवीचे बजेट 1च कोटी दाखवतं, परंतु पाहायला गेलं तर या मूवीचे बजेट वेगवेगळ्या साईट्सवरती 3 कोटी रुपये आहे अशी शक्यता जी आहे ते वर्तवत आहे. याचा अर्थ 3 कोटी बजेट आहे. जवळपास आता पहिला आठवडा तर होत आलेला आहे आणि या मूवीची कमाई 1 कोटींच्या घरात जी आहे ती गेलेली आहे. याचा अर्थ चित्रपट जो आहे फ्लॉप जे आहे ठरण्याच्या दिशेने जात आहे. आता बघूयात फायनल या मूवीची कमाई किती होते व किती नाही, कारण की 3 कोटी बजेट आहे म्हणल्यावर ॲव्हरेज जर व्हायचं असेल तर 3 कोटी तरी कमाई जी आहे ती चित्रपटाला करावी लागेल, तेव्हा कुठे चित्रपटाचे बजेट जे आहे ते रिकवर होईल. तर तुम्ही हा मूवी जो आहे अलिबाबा आणि चाळिशीतले चोर बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.